नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी पॉलिटीचं एक ट्रिक घेऊन आलोय, बरोबर आहे. जर कोणी ग्रुप सी आता जे 2023 मध्ये जे ग्रुप सी मेन्स झाली क्लर्कची, ठीक आहे, त्या ग्रुप सीच्या मेन्समध्ये पॉलिटीच्या ह्या टॉपिकवर एक प्रश्न विचारला होता. तो प्रश्न असा होता की राज्यपालाच्या बाबतीत जे काही निवड प्रक्रिया की काहीतरी असा प्रश्न होता, ते कोणत्या देशाकडून मॉडेल आपण हा घेतला होता असा तो प्रश्न होता. तर मुळात आपला जे भारतीय, आपली भारतीय जे राज्यघटना, आपल्या ज्या काही घटनाकारांनी जे काही बनवलं त्या भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येक देशाच्या घटनेचा काय करण्यात आला होता, अभ्यास करण्यात आला होता ना. प्रत्येक देशाच्या घटने म्हणजे बऱ्यापैकी काही काही ज्या देशांचे घटनेचा अभ्यास करण्यात आला होता त्या देशांच्या घटनेचा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या घटनामध्ये ज्या काही मॉडेल्स आहेत, म्हणजे ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपल्या भारत देशाला फायदा होऊ शकतो किंवा त्या एक सिस्टीम चालवण्यासाठी एक फायदेशीर ठरू शकते, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तर मग आपल्याला पेपरमध्ये प्रश्न विचारते की खालीलपैकी हा मॉडेल नेमका कोणत्या देशाकडून घेण्यात आला, तर त्यांनी प्रश्न विचारला होता की राज्यपालाच्या बाबतीत जे काही निवडणूक प्रक्रिया की काहीतरी असं आहे तर ते कोणत्या देशाच्या याच्याकडून, तर त्याचं उत्तर बहुतेक कॅनडा का काहीतरी होतं, ठीक आहे. तर अशाच प्रकारे वेगवेगळे जे काही मॉडेल्स आहेत आपण म्हणजे कोणत्याही गोष्टी भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून घेतलो हे आपल्याला पर्टिक्युलर पेपरमध्ये वन लाईनर जेव्हा क्वेश्चन येत असते तेव्हा त्याला पटकन माहीत पाहिजे. कारण जर तुम्हाला एखादा प्रश्न विचारला, सपोज विचारलं की जे बाई एकेरी नागरिकत्व हे जे काही कॉन्सेप्ट आहे एकेरी नागरिकत्व हे आपण कोणत्या देशाकडून घेतलं, तर मग तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहीत पाहिजे पटकन की ह्या ह्या देशाकडून आपण हे कॉन्सेप्ट घेतलं होतं, ठीक आहे. तर आज आम्ही जो काही पॉलिटीचा लेक्चर आहे त्याच्यापैकी पहिली ट्रिक आहे आपण ब्रिटन या देशाकडून काय घेतलं, म्हणजे आपली भारतीय जे काही राज्यघटना आपली बनवण्यात आली त्या भारतीय राज्यघटनेमध्ये नेमका ब्रिटन या देशाकडून आपण कोणते कोणते मॉडेल घेतलो, ठीक आहे. तर लक्षात ठेवा, आपली एक छोटीशी ट्रिक आहे, ठीक आहे. हे एक दोनदा रिव्हिजन करा म्हणजे तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला मदत करेल, ठीक आहे. कारण वन लाईनर जरी प्रश्न आला आणि वन जे काय आपलं मिशन काय कंबाईन 2024 आहे, त्याच्यामुळं कंबाईनला one liner question, factual question जास्त असतात. जर फॅक्च्युअल क्वेश्चनमध्ये आपल्याला एक गोष्ट जरी आपली सुटली तर आपला मार्क चालला जातो आणि एखादी गोष्ट माहीत असली तर आपला मार्क येऊन जातो. मग लक्षात ठेवा, एवढीशी गोष्टी केल्याने जर आपल्याला मार्क भेटत असेल तर ते गोष्ट करा तुम्ही, ठीक आहे. हे मी केलेली माझ्या जेवढा जेवढा अभ्यास केला मी आजपर्यंत तेवढ्यातली मेहनत आहे, त्याचे तुम्हाला फायदा होईल, तर ठीक आहे. आपली हे ट्रिक आहे. ट्रिक काय आहे, एक पोरगा असतो, एक माणूस असतो, ठीक आहे. त्याला म्हणजे एक पोराचा तो काका असतो मोठा, ठीक आहे. एक लहान पोरगा असतो. तो लहान पोरगा काय म्हणतो आपल्या काकाला, ए काका, काय म्हणतो, ए काका एक दिवस संसदेत चल, ब्रिटिशांचा काय म्हणे आदेश आहे. आपली ट्रिक काय आहे, ए काका एक दिवस संसदेत चल, ब्रिटिशांचा आदेश आहे. हा टॉपिक काय मित्रांनो, आपण कोणत्या देशाकडून कोणतं मॉडेल घेतलं, म्हणजे ब्रिटन देशाकडून कोणकोणते मॉडेल घेतलं ते. आपली ट्रिक आहे ए काका एक दिवस संसदेत चल, ब्रिटिशांचा आदेश आहे. आता लक्षात ठेवा, ए म्हणजे काय असतं, एकेरी नागरिकत्व. मग तुम्हाला जर पेपरमध्ये प्रश्न विचारलं की एकेरी नागरिकत्व ही जी कॉन्सेप्ट आहे ही भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आली होती किंवा घेण्यात आली होती? तर तो होता ब्रिटन. आपलं हे सगळं कशाचं चाललंय? ब्रिटन. म्हणून मी ट्रिक मध्ये तुमचं नाव देऊन ठेवलं आहे ब्रिटिश. हे बघा इथे नाव, आपली ट्रिक कोणत्या देशाची आहे? ब्रिटनची आहे. म्हणजे ब्रिटनकडून काय घेतलं, म्हणून मी ट्रिक मध्ये ऑलरेडी ब्रिटन हा शब्द टाकलाय. ब्रिटिशांचा आदेश आहे. ए काका एक दिवस संसदेत चल, ब्रिटिशांचा आदेश आहे. तर ए म्हणजे काय होतं? एकेरी नागरिकत्व. मग एकेरी नागरिकत्व हे कॉन्सेप्ट कोणत्या देशाकडून घेतलं? तर ब्रिटनकडून घेतलं. का का म्हणजे कायद्याचे राज्य. काय? कायद्याचे राज्य हे कॉन्सेप्ट कुठून घेतलं आपण? ब्रिटनकडून घेतलं. पुन्हा काकामधला दुसरा जो का आहे त्याच्यामधलं काय? कायदेमंडळ प्रणाली. म्हणजे एकेरी नागरिकत्व, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली ह्या तीन गोष्टी या दोन शब्दामध्ये झाल्या. ए काका म्हणजे एकेरी नागरिकत्व, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली. आता एक दिवस संसदेत, संसदेत या शब्दामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा कोणते कोणते मॉडेल आपण ब्रिटनकडून घेतलो ते आपल्या लक्षात ठेवा. संसदीय प्रणाली, आपल्या भारत देशामध्ये जी काही संसदीय प्रणाली सध्या चालू आहे भारतीय राज्यघटनेनुसार, तो मॉडेल आपण कुठून घेतला होता? ब्रिटनकडून घेतला होता. संसदीय शासन प्रणाली, संसदीय विशेष अधिकार, संसदेमुळे जे काही विशेष अधिकार भेटत असतात तो कॉन्सेप्ट आपला कोणत्या देशाचा कडून घेतलं? ब्रिटनकडून घेतलं. त्याच्यानंतर द्विगृही कायदेमंडळ, जे काही कायदेमंडळ करणारे असतात, वरिष्ठ गृह आणि कनिष्ठ गृह जे काही गृह असतात ते म्हणजे दोन गृह असतात आणि ते कायदेमंडळ काय करत असतात? कायदे निर्मितीचे कार्य करत असतात. मग आपण द्विगृही कायदेमंडळ ही जी कॉन्सेप्ट आहे ही आपण कोणत्या देशाकडून घेतली? तर ब्रिटन देशाकडून घेतली. त्याच्यानंतर बघा, संसदेत चल ब्रिटिशांचा आदेश आहे. आदेश म्हणजे काय असतात मित्रांनो? रिट्स असतात. तुम्ही जर पॉलिटीचा अभ्यास करत असणार तर तुम्हाला माहित आहे रिट्स असतात, आदेश काढले जाते. त्याच्यामध्ये आपलं हेबियस कॉर्पस, मॅन्डमस, सर्टोरी आणि अजून एक प्रोहिबिशन काहीतरी असतं. ते चार टाईपचे रिट्स असतात. ते रिट्सचा कॉन्सेप्ट आपण कोणत्याही देशाकडून घेतलं? ब्रिटन. तुम्हाला सिंपल लक्षात ठेवायचं आहे, एक काका एक दिवस संसदेत चल, ब्रिटिशांचा आदेश आहे, एकेरी नागरिकत्व, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, संसदीय प्रणाली, संसदीय विशेष अधिकार, द्विगृही कायदेमंडळ आणि रिट्स. अशा प्रकारे मित्रांनो ही छोटीशी ट्रिक होती. जर तुम्हाला आवडली तर त्याचा अभ्यास करा, जर नाही समजलं तर दोनदा बघा व्हिडिओ, माहीत ठेवा बेसिक बेसिक गोष्टी, कारण कंबाईन 2024ला येणार आहे, असेच फॅक्च्युअल क्वेश्चन असणार आहे. ज्यांनी मेन्स दिली आत्ता राज्यसेवेची त्यांना, सॉरी कंबाईन ग्रुपची, त्यांना माहिती आहे अशा छोट्या छोट्या गोष्टी किती आपल्याला इम्पॉर्टन्स देऊन जातात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.